आज मी आयुक्त साहेब तसेच शहर अभियंता आणि जे टॅक्स कर विभागाच्या कांचन मॅडम आहेत उपायुक्त, यांची प्रत्यक्षात भेट घेऊन त्यांना आज निवेदन दिलेलं आहे की जे आडिवली ढोकळीमध्ये पाचशेपेक्षा जास्त इमारती आहेत, मी तर पाचशेच सांगितले पण खूप इमारती आहेत, त्यांना जे अनलिगल पाणी आहे आणि तिथे त्या पाण्याचा कर अ, माफिया वसूल करतात, पण मी कोणाचं नाव नाही घेणार, अनेक आहेत, पण माझं म्हणणं के डी एम सीला हेच आहे की ते कर व- वसूल करतात ना, तर त्याच्यापेक्षा महानगरपालिकेने ती पाईपलाईन आम्हाला लिगली करून द्यावी आणि त्याचा कर महानगरपालिकेने वसूल करावा. आणि जी आमची समस्या आहे आडवली ढोकळीमधील, जे आज आम्ही प्रत्येक वेळेस महानगरपालिकेमध्ये येतो तर ते म्हणतात की निधी नाही आहे, तुम्ही निधी आमदार खासदार तसेच एम एम आर डी यांच्याकडनं मागवून आम्हाला द्या, आम्ही कामं करून देतो. तर माझं म्हणणं एवढंच आहे, याच्यावरती तातडीने लक्ष द्यावं आणि हा जो कर वसूल होतो हा महानगरपालिकेच्या डिपार्टमेंटमध्ये कर वसूल होऊ दे आणि त्याच्यातनं आमच्या आडवली ढोकळीचा विकास होऊ दे आणि आम्हाला कोणालाही मागायची गरज पडणार नाही. तेच पूर्ण पैशामधनं आमची अ, जी व्यवस्था आहे, गटार रस्ता, काही समस्या आहेत त्या सगळ्या सॉल्व्ह होऊ शकतात. म्हणून आज आम्ही आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना हे अ, दाखवून दिलेलं आहे. आणि तसंच अ, एक अजून माझं म्हणणं आहे की आपल्या महानगरपालिकेमध्ये त्यांना प्रत्येक वेळेस एक मिनिमम पकडलं तर वर्षाचं त्यांना दोन दोनशे करोडचं असं त्यांचं ते बजेट असतं, तर असं दहा वर्षाचा त्यांचा मिनिमम दोन हजार करोड बजेट असेल आणि त्याच्यातनं त्यांनी आमचा एक आडवलीचा रस्ता ती लोकं बनवून देऊ शकत नाही आहे. त्यांच्याकडे कितीतरी शिल्लक असतं पण त्यातनं के डी एम सी कोणत्याही प्रकारचं काम करत नाही. त्याच्यामुळे आज हे निवेदन देऊन मी त्यांना दाखवून दिलेलं आहे की याच्यातनं आमचे कामं होऊ शकतात.